ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जॅकवेलमध्ये पडून पंप कर्मचाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू, शिरोळ पोलिसात घटनेची नोंद. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील श्री बिरदेव सहकारी पाणीपुरवठा संस्थेच्या पंपाजवळ रोजंदारी कामावर असलेले कर्मचारी दशरथ दत्तू वलेकर, वयवर्ष 55, यांचा मृत्यू जॅकवेलमध्ये पडल्याने झाल्याची दुर्दैवी घटना आज गुरुवारी 8 मे रोजी सकाळी 10 वाजता उघडकीस आली.
बुधवार दिनांक 7 मे रोजी सकाळी नियमित कामासाठी गेलेल्या वलेकर यांचा दुपारपर्यंत काहीही थांगपत्ता लागला नव्हता. संध्याकाळपर्यंत शोध घेऊनही ते न सापडल्याने संस्थेचे चेअरमन यांनी शिरोळ पोलीस ठाण्यात मिसिंगची फिर्याद दाखल केली होती. आज गुरुवारी 8 मे रोजी सकाळी पुन्हा शोध मोहीम राबवली असता वलेकर यांचा मृतदेह बिरदेव पाणीपुरवठा संस्थेच्या जॅकवेलमध्ये तरंगताना आढळून आला. यानंतर हेल्पलाईन इमर्जन्सी रेस्क्यू फाउंडेशन सांगलीच्या मदतीने महेश कुमार मठ, मारुती कोळी, ओंकार राजपूत व मल्लाप्पा कन्नुरे या जवानांनी मृतदेह बाहेर काढला. घटनास्थळी शिरोळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, हवालदार अभिजित कांबळे आणि पोलीस कर्मचारी रेहमान शेख यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शिरोळ प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवला. त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मृत्यूचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून शिरोळ पोलीस अधिक तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.